नमस्कार, ATHARVA'S RECIPES चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजची माझी रेसिपी आहे सोलकढी, जी थंडगार आणि पित्तशामक असते, म्हणजे पचनासाठी थंड असते आणि पित्तशामक असते, जी आपण सहज घरच्या घरी करू शकतो आणि रोजच्या रोजही करून पिऊ शकतो. कोणत्याही जेवणानंतर आपण ती पिऊ शकतो. तर ही अशी माझी सोलकढीची रेसिपी. ती पाहण्या अगोदर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून ATHARVA'S RECIPES चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळत राहतील. हे करण्यासाठी मी घेतलेलं आहे खोबरं, जिरे, 2 लसणाच्या पाकळ्या, मिरची, कोथिंबीर आणि आमसूल किंवा कोकम. ही जुनी आहेत आणि त्यामुळे ती काळी दिसत आहेत, तर तुम्ही नवीनसुद्धा घेऊ शकता कोकम किंवा आमसूल किंवा आगळ घेऊ शकता कोकमाचं. तर मी हे आता ह्याचं वाटण करणार आहे. इथे तुम्ही ओलं ताजं खोबरं अगदी नारळ फोडूनसुद्धा घेऊ शकता, पण हे मी अगदी ताजं नाही आहे, एक दिवस झालेलं खोबरं असं घेतलेलं आहे. आता जिरे घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि मिरची घेतली तर मिरची तुम्ही नाही घेतली तरी चालेल, तुम्हाला नसेल आवडत तर, पण चव लागते छान, तर त्यासाठी मी एक मिरची घेतलेली आहे. तुम्ही कमी तिखट मिरची घेऊ शकता. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर घेतलेली आहे. हे तुम्हाला ज्या गोष्टी नसेल आवडत त्या नाही घेतल्या तरी चालेल, म्हणजे उदाहरणार्थ साखर किंवा मिरची. तर इथे आता मी ही आमसुलं मी म्हटल्याप्रमाणे जुनी आणि काळी आहेत, तर ह्याचा कलर फारसा गुलाबी येणार नाही, पण जर तुम्हाला कलर पण हवा असेल तर तुम्ही कलर ॲड करू शकता किंवा कोकम आगळ घेऊ शकता. तर इथे मी आता ह्यातलंच थोडं पाणी घेऊन हे वाटण करणार आहे. वाटण तुम्ही न करता नारळाचं दूध करूनसुद्धा हे करू शकता, पण मी सर्व एकत्र करून वाटण करून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्हाला जर कलर हवा असेल तर तुम्ही बीटचा तुकडा एखादा घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा छान कलर येतो. पण मला कलर फारसा महत्त्वाचा वाटत नाही आहे, तर त्याचे गुण मला महत्त्वाचे वाटतात त्या सोलकढीचे, त्यासाठी मी कलर वगैरेचा विचार नाही केला आहे. अगदी नॅचरल कलर जो आहे तो घेतलेला आहे. म्हणजे ही कोकमं जुनी आहेत, नवीन कोकमं घेतली तर तुम्हाला कदाचित कलर छान येऊ शकतो. माझ्याकडे जुनी कोकमं होती तर कोकम किंवा आमसूल तीच घेतलेली आहेत मी आणि ती भिजवून केलेलं आहे. तर तुम्ही कोकम आगळसुद्धा बाजारात मिळतं, ते घेऊ शकता.
तर हे मी अशा पद्धतीने कोकम घेऊन वाटण केलेलं आहे एकत्र आणि हे आता मी गाळून घेते. छान चमच्याने गाळून घेते आहे. मी तुम्हाला हे सांगते की जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने पण करायची असेल ना सोलकढी, तर तशी काही लोकं ओला नारळ एकदम खवून त्याचं दूध तयार करतात आणि वेगळं वाटण बनवून ते दूध आणि ते वाटणाचं गाळ असा त्याचा रस मिक्स करून सुद्धा करतात सोलकढी. पण मी हे सगळं एकत्र करून केलं आहे, म्हणजे वेगवेगळं नको करायला, एकदाच होऊन जातं म्हणून हे असं केलेलं आहे. ह्याच्यात तुम्ही काही गोष्टी म्हणजे जिरं वगैरे अजून थोडं जास्तसुद्धा घालू शकता, जर जास्त जिरं आवडत असेल तर. तसंही छान लागतं, खूप फ्लेवर येतो जिऱ्याचा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही करून बघाल तर नक्की छान होते सोलकढी. तर हे अशा पद्धतीने गाळून घ्यायची, भरपूर रस निघतो. तुम्ही बघू शकाल मी भरपूर वेळ ते गाळून घेते. हे जो गाळ आहे तो खूप व्यवस्थित, अगदी काही लोक हाताने असं दाबून घेतात, त्यामुळे रस छान निघतो. तर मी इथे तुम्हाला चमच्याने करून दाखवते. त्याच्यात तुम्ही अजून पाणी घालून किंवा पुन्हा हा गाळ मिक्सरला लावूनसुद्धा अजून त्यातून रस काढू शकता. तर मी इथे तुम्ही बघू शकता ह्याच्यात अजून भरपूर रस निघू शकतो. त्याच्यात थोडंसं मी पाणी पुन्हा घालणार आहे, जेणेकरून रस अजून निघेल भरपूर. तुकडे हे नारळाचे काढून, पण तुम्ही जर एकदम ताजा नारळ फोडून रस काढला तर अजून छान रस निघतो आणि दूध छान म्हणजे तयार होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही नेहमी अगदी करून प्यायलात ना तरी खूप छान असतं. हे पित्तशामक आहे सोलकढी, म्हणजे कोकम जे पित्तासाठी पण उपयोग आहे. जेव्हा एखाद्याला पित्त वगैरे झालं तर मला आठवतं आमची आजी ह्याचं रस आम्हाला प्यायला द्यायची, नुसता कोकमाचा रस आणि साखर मीठ घालून किंवा आणि कोकम लावायला द्यायची. तर हे त्याच पद्धतीचं म्हणजे ह्याच्यात आपण थोडा अजून लसूण वगैरे घालून किंवा जिरं घालून ही सोलकढी केलेली आहे. कोकणात तर ही सोलकढी सर्रास केली जाते आणि अगदी मांसाहारी जेवण असेल त्या दिवशी तर ही नक्कीच जेवणानंतर लोकं घेतात. चविष्ट आणि पौष्टिक असते, पित्तशामक आहे.
खूप चांगली असते. रोजच्या रोज उन्हातून आल्यानंतरसुद्धा ही तुम्ही प्यायलात तर खूप छान. फक्त ह्याच्यात तुम्ही थोडासा बर्फ टाकू शकता किंवा ही सोलकढी आहे ती थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून थंड करून प्यायला तर अजून छान लागते. ह्याच्यात तुम्ही वरून कोथिंबीर घालू शकता, पुदिन्याची पानं घालू शकता. तर अशा पद्धतीने ही सोलकढी तुम्ही करून बघा. ही अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, कलर अगदी फारसा गुलाबी नाही झाला आहे त्याचा, पण मी म्हटल्याप्रमाणे जुनी कोकम किंवा आमसूल असल्यामुळे अशा पद्धतीने हा कलर आलेला आहे. तर ही सोलकढी तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, खूप छान चविष्ट असते, पित्तशामक आहे, उपयुक्त आहे, औषधी आहे. तर नक्की करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून ATHARVA'S RECIPES चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि मला असाच प्रोत्साहन देत राहा. धन्यवाद.